आयोजन करण्यात आलेलं आहे.
एम पी एलचं दरवर्षीप्रमाणेच हे आमचं नववं वर्ष आहे. यावर्षीसुद्धा आमच्याकडे छत्तीस पुरुषांचे आणि सहा महिलांचे असे एकूण बेचाळीस संघ खेळणार आहेत. जिल्ह्याभरातील सर्व स्पर्धकांनी यामध्ये सहभाग नोंदवला आहे. साधारण साडेपाचशे खेळाडू या ठिकाणी आहेत. आणि आम्ही मागच्या वर्षी जी शव रुग्णवाहिका व मेडिकल इक्विपमेंट्स जे लोकार्पण केले होते त्याला जो प्रतिसाद मिळाला आहे त्याच्याच पुढचं एक पाऊल टाकायसाठी यावर्षी आम्ही जो काही याच्यातून निधी उभारला जाणार आहे त्यातून एक शववाहिनी समाजाला लोकार्पण करणार आहोत. आमचा उद्घाटन सामना हा बारा तारखेला संध्याकाळी आमचं सहा वाजता उद्घाटन आहे आणि बावीस तारखेला स रविवारी समारोप होणार आहे. तरी ह्या सर्व सामन्यांसाठी आपण सर्व आमंत्रित आहात. आपल्या माध्यमातून आम्ही पूर्ण जिल्ह्यातील समाजा समाजबांधवांना या ठिकाणी ह्या सोहळ्यासाठी उद्या जो उद्घाटन सोहळा होणार आहे आमचा संध्याकाळी सहा वाजता व जो समारोप सोहळा असणार आहे बावीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता, या ठिकाणी अनेक मान्यवर आपल्याशी विचार त्यांचे मांडणार आहेत. त्या सर्वांसाठी आपण त्या ठिकाणी यावं असं आपल्यामार्फत मी सर्व समाजबांधवांना आवाहन करीत आहे.
शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज जयंती.
उपक्रम राबवले जातात. यावर्षी काय संकल्पना आहे? उद्योजकांचे काही विशेष सन्मान या ठिकाणी होणार आहेत?
उद्योजकांचे आहेत ज्यांनी विशेष प्रावीण्य मिळवलं आहे, जळगाव जिल्ह्याचं नाव ज्यांनी महाराष्ट्र किंवा नॅशनल लेवलपर्यंत बॉक्सिंग असेल, इतर खेळांमध्ये असतील, वैद्यकीय क्षेत्रात आहेत, असे अनेक नामवंत समाजातील सर्व समाजातील जे काही नामवंत आहेत त्यांचा दररोज आम्ही या ठिकाणी बोलवून सत्कार करणार आहोत. काही जणांची नावे आली आहेत, काही जणांची नावे अजून येणार आहेत. आपल्या माध्यमातून कोणी जर असं या ठिकाणी असेल तर त्यांनी कृपया ते नावं कळवावीत. त्यांचा सगळ्यांचा मानचिन्ह सन्मानपत्र देऊन आम्ही यथोचित सत्कार करणार आहोत.
एम पी एलचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुख्य प्रायोजक आपण आहात, काय सांगाल?
एम एम पी एल परिवारानं मला मुख्य प्रायोजकत्व दिल्याबद्दल मी परिवाराचे खूप खूप धन्यवाद करतो व दिनांक बारा ते बावीस दरम्यान या क्रिकेट सामन्यांचा जास्तीत जास्त आनंद घेऊन खेळाडूंचा उत्साह वाढवण्यासाठी आपणही तिथं जास्तीत जास्त ये यावं व आमचं प्रोत्साहन वाढावं.
या अगोदरही तुम्ही रुग्णांसाठी साहित्य वाटप केलेलं आहे, रुग्णवाहिका केलेली आहे.
सर्व
यावर्षी तुम्ही शववाहिका दे लोकार्पण करणार आहेत, काय प्रयोजन आहे त्याच्या मागचं?
गरजू लोकांना ते याचा लाभ व्हावा, गोरगरीब लोकांसाठी याचा लाभ होईल यासाठी आम्ही संस्थेच्या माध्यमातून उपक्रम करण्याचा उद्दिष्ट ठेवलेला आहे.
ठीक.